मित्र, मी Rajesh Shrikhande. आज आम्ही अजून सकाळी आज प्र- प्र- प्रचार करून आलो आहे आणि नितीन भाऊ काळबांडे साहेब, शिवसेनेचे भोगे साहेब साहेब प्रमुख आणि सर्जूभाऊ मनपे आणि हे आमचे रविभाऊ श्रीपाते आणि प्रशांतभाऊ धरपा साहेब पुढे गेले आणि अनेक लोक आहे.
रविभाऊ शिरभाते.
आम्ही का बरं काम मी मी नाही काँग्रेसमध्ये आहे, नाही सेनेत आहे, नाही बी जे पीत आहे, पण तरी राष्ट्रवादीत बी नाही, कोणत्याच पक्षात नाही, पण मी माझी संघटना आहे समाज क्रांती समाज संघटना. मी काँग्रेसला जाहीर समर्थन केलं आहे. हे का केलं की माझ्या मुलं, आमच्या गावच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, आमच्या गावाच्या लोकांना आरोग्य मिळालं पाहिजे, अनेक गोष्टी आहे. आणि बी जे पी सरकार दोन हजार चौदाला आली, ज्यावेळेस पंतप्रधान मोदी साहेब आले तेव्हा गुजरात पॅटर्नच्या नावाने आले, पण गुजरातमध्येच आज बेरोजगार आहे आणि ति- इथल्या महाराष्ट्रातल्या कंपनी तिथं न्याय लागून झाल्या, म्हणजे बेरोजगार तिथे जास्त आहे. आणि अमेरिकेत आता अनेक ठिकाणी यांनी सत्तावन्न हजार लोक पकडले गेले भारतातले, त्या काही पंजाबचे आहे, असे अनेक लोक आहे. अ, तुम्हाला जास्त डिटेल्स आकडे पाहिजे असेल तर माझ्यापाशी आहे आणि मला फोन करा, मी सांगेल. आणि अनेक गोष्टी आहे ह्या, म्हणून आपण काँग्रेसला मदत केली पाहिजे हीच विनंती. आणि जास्तीत जास्त मतांनी, बहुत बहुत मतांनी बर्वे साहेब येणार, श्यामकुमार बनवाजी हे निवडून येणार, आले पाहिजे. पंजा वारे पंजा, वारे पंजा.
आ गया पंजा. आ गया.